नवरात्रीमध्ये देवीला किंवा घटाला दररोज एक वेगळ्या प्रकारची माळ घालण्याची प्रथा आहे. आता तुमच्याकडे काय प्रथा आहे ते माहीत नाही, पण आमच्याकडे अष्टमी, नवमी किंवा दसऱ्याला या 3 दिवसांपैकी एका दिवशी फुलोरा म्हणजेच कडाकण्यांची माळ घातली जाते. हा फुलोरा भाग बदलला की जशी प्रथा बदलते ना, त्याप्रमाणेच हिची बनवायची पद्धत देखील बदलते. काही जण गव्हाचे पीठ वापरून बनवतात तर काही जण मैदा वापरून. मैदा प्रत्येकाच्या घरात अवेलेबल नसतो, तर गव्हाच्या कडकण्या लवकर नरम पडतात. म्हणूनच आज आपण हा फुलोरा बनवतोय तो चक्क रव्यापासून. अजिबात तेलकट न होणाऱ्या या खुसखुशीत कडकण्यांच्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. बऱ्याच जणांचा फुलोरा पुरीसारखा टम्म फुलतो, लवकर नरम पडतो किंवा तेल जास्त पितो, त्याकरिता खास टिप्स दिले आहेत, त्यामुळेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता लगेच कणिक भिजवायला घेऊयात. त्याकरिता 1 कप बारीक रवा घेतलाय. जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. चिमूटभर मीठही टाकूया. आता हा फुलोरा मी गोड बनवणार आहे, त्यामुळे 1 चमचा पिठी साखर टाकली. आता घेऊयात 2 चमचे कडकडीत गरम करून घेतलेलं तेल. चिमूटभर यामध्ये रवा टाकला की लगेच तो लाल व्हायला हवा, इतकं कडकडीत गरम तेल असावं. आता हे तेल या रव्यामध्ये घातलं. तेल आपलं खूपच गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं. हलकंसं थंड झालं की मग हातानेच हे मिश्रण व्यवस्थित असं एकसारखं चोळून घ्या, म्हणजे तेल व्यवस्थित रव्याला लागलं जाईल. कडकडीत तेलाचं मोहन घातल्यामुळे 2 फायदे होतात. एक म्हणजे आपली कडकणी खूपच छान अशी खुसखुशीत तयार होते आणि दुसरा फायदा म्हणजे ही अजिबात तेलकट होत नाही. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचे आणि हलकंसं सैलसर कणिक भिजवून घ्यायचे. जास्तही सैलसर नकोय हे मात्र लक्षात ठेवा. आता हे कणिक आपल्याला सैलसरच का भिजवायचं यामागचं कारण सांगते. रव्यामध्ये जसं आपण पाणी टाकत जाऊ ना तसं तसं तो शोषून घेतो. हे कणिक भिजवल्यानंतर जास्तच प्रमाणात घट्टसर होऊ नये, त्यामुळे अगोदरच हलकंसं सैलसर भिजवून घ्यायचे. बघा साधारणतः या पद्धतीचं, म्हणजे मग आपल्याला नंतर जास्त मेहनत करण्याची गरज पडत नाही. अगोदरच हलकंसं सैलसर भिजवलेलं असलं की रवा देखील व्यवस्थित असा भिजतो, फुलतो. आणि जर हे कणिक तुम्ही अतिप्रमाणात सैलसर भिजवलं तर आपल्या कडकण्या खुसखुशीत न होता नरम पडतील, हे देखील नक्की लक्षात ठेवा. तर साधारणतः या कन्सिस्टन्सीची ही कणिक भिजवून घेतली. आता यावर झाकण ठेवूयात आणि 15 मिनिटे बाजूला ठेवून देऊयात, म्हणजे रवा व्यवस्थित भिजेल. आता 15 मिनिटे झाली आहेत, रवा अगदी व्यवस्थित भिजला गेलाय, छान असा सॉफ्ट झालाय. या पिठावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. पुन्हा एकदा अगदी छान असं बोटं रोवून रोवून मळून घेऊयात, म्हणजे हे छान असं एकजीव होईल. तर बघा पुन्हा एकदा साधारणतः 1 ते 2 मिनिटांकरिता हे कणिक मी मळून घेतले. आता याचे छोटे छोटेसे पेढ्या आकाराचे गोळे तयार करून घेते. अगदी पातळ अशी आपल्याला ही कडकणी लाटायची असते, त्यामुळे जास्त कणकेची गरज नाहीये. अगदी छोटासाच उंडा घ्या.
तर बघा, साधारणतः या साईजचे संपूर्ण एकसारखे गोळे बनवून घेतले. याला तळहातावर हलकासा गोलाकार देऊन घ्यायचा आहे आणि लगेच आता याची कडकणी लाटून घेऊयात. या कडकण्या फारच आपल्याला पातळ लाटायच्या असतात, त्या पोळपाट लाटण्याला चिकटू शकता. याकरिता अगदी चिमूटभर यावर थोडंसं गव्हाचं पीठ लावायचे. याऐवजी तुम्ही मैदा देखील वापरू शकता किंवा तांदळाचं पीठही वापरू शकता, जे तुमच्या घरात अवेलेबल असेल ते वापरू शकता. आता पुरीप्रमाणे गोल आकारामध्ये ही कडकणी लाटून घेते. जेवढी तुम्हाला ही कडकणी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची आहे. अगदी आरपार बऱ्याचशा गोष्टी दिसल्या जायला हव्यात इतकी पातळ लाटायची, ज्यामुळे कडकणी तेलात गेल्यानंतर टम्म न फुलता किंवा नरम न पडता छान अशी खुसखुशीत तयार होते. ही कडकणी पुरीसारखी फुलू नये याकरिता तळण्याची देखील एक खास ट्रिक आहे, ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर बघा काय सुरेख मस्त गोल गरगरीत आणि एकदम पातळ अशी आपली कडकणी या ठिकाणी लाटून झाली आहे. तळहातावर घेतल्यानंतर तळहात देखील आरपार दिसतोय इतकी ही पातळ लाटायची. सेम पद्धतीने उरलेल्या संपूर्णच कडकण्या लाटून घेऊयात. या कडकण्या लाटत असताना आपल्याला अतिप्रमाणातही कोरड्या पिठाचा वापर करायचा नाहीये, नाहीतर मग कडकण्या तेलात सोडल्यानंतर हे जे कोरडं पीठ आहे ना तेच पटकन चटका धरतं, जळतं, यामुळे तेलही खराब होतं आणि आपल्या कडकण्या देखील व्यवस्थित अशा तळल्या जात नाहीत. त्यामुळे अगदी कमीत कमी प्रमाणात कोरड्या पिठाचा वापर करून मस्त अशी गोल गरगरीत एकदम पातळ अशी दुसरी देखील कडकणी लाटून घेतली. सेम पद्धतीने उरलेल्या देखील कडकण्या लाटून घेतलेल्या आहेत. लगेचच या तळून घेऊयात. त्याकरिता तेल अगोदरच गरम होण्याकरिता ठेवलं होतं. तेल आपलं छान असं कडकडीत गरम आहे आणि यावेळेला मात्र गॅसची फ्लेम कमी आहे. ही टिप्स मात्र आपल्याला नक्की लक्षात ठेवायची आहे. कमी गॅसवर या कडकण्या तळल्या की त्या आतपर्यंत व्यवस्थित खरपूस तळल्या जाता, अजिबात टम्म फुलत नाहीत, लवकर नरमही पडत नाही किंवा तेलही जास्त पित नाही. गरज वाटल्यास अधूनमधून तुम्ही गॅसची फ्लेम मध्यम करू शकता. बघा या पद्धतीने हलक्याशा बदामी रंगावर ही कडकणी तळून घेतली. सेम पद्धतीने उरलेल्या ही कडकण्या तळून घेऊयात. मस्तच ही दुसरी देखील कडकणी बघा अजिबात फुललेली नाहीये, हलकेशी यावर बबल्स उठलेत. यावरून हे लक्षात येतं की आपली कडकणी छान अशी खुसखुशीत तयार झाली आहे. अलटपलट करून ही देखील दोनही साईडने हलक्याशा बदामी रंगावर तळून घेतली.
आपल्या खुसखुशीत खमंग अजिबात तेलकट न होता कडकण्या म्हणजेच फुलोरा या ठिकाणी तयार झालेला आहे. हा फुलोरा सुई दोऱ्यामध्ये ओवायचा आणि याची माळ घटाला किंवा देवीला घालायची. अशीच आमच्याकडे प्रथा आहे. तुमच्याकडे देखील अशा आणखी कोणकोणत्या प्रथा आहेत हे कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजकरिता खाद्यप्रेमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.